राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पडद्यामागे राहू नये, प्रवचन न झोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आर एस एसने ठरवलं तर मोदींचं सरकार पंधरा मिनिटंही सत्तेत राहू शकणार नाही, असं शिवसेना नेते आणि खासदार Sanjay Raut म्हणाले. माध्यमांशी बोलताना त्यांनी भाजपवर तसेच मोदींवर टीकास्त्र सोडलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पडद्यामागे राहू नये, प्रवचन न झोडता देशाच्या जनतेला दिशा द्यावी. भाजपचं सध्याचं जे मोदींचं सरकार आहे ते अहंकारी सरकार आहे. त्याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत आहेत असं मी मानतो, असंही राऊत म्हणाले. लोकसेवकाला अहंकार नसावा असं काल सरसंघचालक मोहन भागवतही म्हणाले. पण गेल्या दहा वर्षात या देशात फक्त अहंकार, ईर्ष्या, बदल्याचं राजकारण हेच पाहायला मिळालं. सत्तेचा गैरवापर झाला आणि या सगळ्या गोष्टी भाजपची मातृसंस्था असलेली आर एस एस पाहत होती. दहा वर्षात आपल्या सगळ्यांनाच आर एस एसकडून खूप अपेक्षा होत्या की संघाचे प्रमुख लोक हे निर्भयपणे समोर येतील आणि या बदल्याचे राजकारण, अहंकाराच्या राजकारणाला रोखण्याचा प्रयत्न करतील, असे देशातील जनतेची, विरोधकांची अपेक्षा होती. पण तसं काहीच झालं नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.